मित्र नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण आजपासून एक अल्पपरिचित असे कवी, संत कवी म्हणूया, त्यांना विष्णुदास या नावानं ओळखलं जातं किंवा विष्णुकवी देखील म्हटलं जातं. त्यांच्या काही वृत्तबद्ध चालीवर असणाऱ्या काही रचना म्हणजे चालीसकट आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी थोडंसं या विष्णुकवींविषयी परिचय बघूया. अधिक परिचय आपल्याला हवा असल्यास रेणुकादेवीचं माहूरगडचं जे संस्थान आहे त्या संस्थानाने जे काही प्रकाशित केलेली पुस्तिका किंवा ग्रंथ असतील, चरित्र असतील, त्यातून आपल्याला मिळू शकेल. कारण त्याच ठिकाणी या विष्णुदासांची समाधी पण आहे. विष्णुदास नावानं तसे अनेक कवी, संत व्यक्ती हे झालेले आहेत, पण त्यात प्रामुख्याने विष्णुदास नामा हे पंढरपूरचे, ज्यांनी महाभारताचं मराठी भाषेमध्ये पहिल्यांदा भाषांतर केलं. दुसरे विष्णुदास महाराज म्हणून एक प्रसिद्ध आहेत, ते तेल्हारा येथील म्हणजे दत्तवाडचे ते साधक होते. तर आपण जे बघत आहोत ते विष्णू कवी हे रेणुका देवीचे भक्त होते आणि त्यापैकी आपण विष्णुदास कवी जे रेणुकादेवीचे भक्त होते त्यांच्याविषयी थोडक्यात असं जाणून घेऊ. अगदी थोडक्यात. त्यांचं पूर्ण नाव होतं श्रीकृष्ण श्रीधर धांदरफळे. हे श्रीधररावांना म्हणजे वडिलांना रावजीसुद्धा म्हणायचे आणि विष्णुदास नावानं रचना ते करीत असत. यांचा जन्म झाला सातारा या ठिकाणी 1844 साली आणि 1917-18च्या सुमारास, बऱ्याच ठिकाणी 1917चा उल्लेख आढळतो, त्या सुमारास त्यांचं निधन झालं. धांदरफळ हे त्यांचं मूळचं जे गाव आहे हे संगमनेर तालुक्यामध्ये, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्यांचे पूर्वज राहत असत. पण काही काळानंतर हे पूर्वज साताऱ्यामध्ये स्थायिक झाले होते. त्यांची 7व्या वर्षी मौंज झाली, 12व्या वर्षी लग्न झालं. पत्नी राधाबाई होती, त्यांचे वय 9 वर्ष होतं. पण यांना 18व्या वर्षी विरक्ती आली म्हणजे कर्नाटकामध्ये हम्पी या ठिकाणी शंकराचार्य मठामध्ये वर्षभर ते होते आणि नंतर बासर या ठिकाणी राहून सरस्वतीची उपासना त्यांनी केली आणि सरस्वतीनंतर संदेश दिला की माहूरगडावरती तू जा. तेव्हा माहूर येथे ते वास्तव्याला आले आणि पुढील आयुष्य सर्व त्यांचं त्याच ठिकाणी गेलं. तेव्हा त्यांना देवीनं दर्शन दिल्याची आख्यायिका ऐकण्यात येते आणि एकवीरीच्या स्वरूपामध्ये दर्शन त्यांना झालेलं होतं. ज्या स्वरूपात त्यांना दर्शन झालं होतं त्याचं चित्र त्या ठिकाणी दिसतं आणि बऱ्याच ठिकाणी ते प्रसिद्धही झालेलं आहे. तेव्हा 73व्या वर्षी या विष्णुकवींचं निधन झालं म्हणा किंवा असे समाधिस्थ झाले. ते साल होतं 1917. त्यांनी माहूर येथील मातृतीर्थाजवळ डोंगराच्या पायथ्याशी तपश्चर्या केली होती. रेणुका मातेच्या स्तुतीपर अभंग लिहिले आहेत, काव्यरचना बऱ्याच केल्या आहेत, भजनं लिहिली, लावण्या लिहिल्या, एखादं नाटक देखील त्यांनी लिहिलं आणि अनेक वृत्तांमध्ये त्यांनी केलेल्या रचना आहेत. मराठी व्याकरणाचा अभ्यास करणाऱ्यांना त्या फार फायदेशीर ठरणार आहेत. त्यांनी म्हणजे केवळ रेणुका मातेवरतीच पदं लिहिली आहेत असं नाही, तर श्री दत्तात्रयांवरती अनेक पदं त्यांनी लिहिली आहेत. श्रीरामांवरती, श्रीकृष्णांवरती, बरेच गोपिकांवरती अनेक त्यांच्या रचना आहेत. त्यांना सद्गुरू पुरुषोत्तमानंद सरस्वती या नावानंसुद्धा ओळखलं जातं. लहानपणापासूनच हरिभक्तीची ओढ होती, कीर्तन प्रवचनाचा ओढा होता. गुरुचरित्राची पारायणही लहान असताना बरीचशी त्यांनी केली. नरसोबावाडीला ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस तिथे दत्तात्रेयांची पदं, अष्टकं म्हणण्याचं सुख त्यांना लाभलं. तीर्थयात्राही त्यांनी बरीच केल्या. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, विजापूर, धारवाड, हुबळी, हम्पी आणि नंतर बासरला पोहोचले, ते आपण पाहिलं. आरत्याही बऱ्याच त्यांनी लिहिल्या आहेत आणि तिथून बासरला आल्यानंतर मात्र त्यांची काव्य प्रतिभा ही उदयास आली आणि तिथून खूप रचना सुरू झाल्या. म्हणजे तसे ते दत्तभक्त होते.
दत्तभक्ताची आस त्यांना लागून राहिली होती. दत्तालाही काही विचारणा करताना ते आपल्याला दिसतात. म्हणजे हे सारं लिखाण त्यांनी अनुभवातून लिखाण केलेलं आहे. आपण त्यांच्या इतर रचना नंतर बघूच. त्यांच्या हरिकथा, श्रीकृष्ण लीला, धावा, रासक्रीडापद, हे गोपी शोक, आरत्या, अष्टक हे बरेच प्रसिद्ध आहेत. पण ज्यांचं दैवत, कुलदैवत माहूरची देवी, माहूरगडावरची रेणुका माता आहे, अशांना बऱ्याचशांना, पुष्कळांना ते माहिती आहे आणि पुष्कळांना माहिती पण नाही. आपण उषा मंगेशकरांनी गायलेलं माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची साऊली हे गीत आपल्या परिचयाचं आहे, ते कवी विष्णुदासांचंच. तेव्हा इतर संतांप्रमाणे श्री टेंबे स्वामीसारख्यांचा देखील सहवास त्यांना लाभला होता, हे फार महत्त्वाचं. त्यांनी वृत्तबद्ध केलेल्या ज्या काही रचना आहेत त्या आपण बघणार आहोतच, परंतु मला वाटतं आपण सुरुवात करूया श्री गणपती अष्टकानं, कारण श्री गजाननाच्या अष्टकानं सुरुवात केलेली बरी. तेव्हा ऐकूया अष्टक गणपतीचं. हा चामर वृत्तातलं किंवा छंद ज्याला आपण म्हणूया, त्याची चालही आपल्या लक्षात असेल. श्री विनायका सहित रंगणी तू शारदे, चातकासी प्रेमवृष्टीचा जरा तुषार दे. या मयूर छंदी शीघ्र देई मेघ गर्जना, श्री गणाधीशा नमो नमोस्तुते गजानना. मूषकावरुनी मारी काळ व्याळ मांजरा, पार्वती म्हणे अजूनी सा रांगतो जरा जरा. शंकरासी हास वीशी मांडसी षडानना, श्री गणेशा नमो नमोस्तुते गजानना. भक्त संकटी क्षणात येती आसी लक्षदा, स्वामीच्या अधिसुरांसी देसी लग्न अक्षदा. हे लग्न अक्षदाचा जो संबंध आहे ते एकदा पार्वतीनं षडानन गणपतीस सांगितलं, षडाननाला म्हणजे कार्तिकेयाला, सर्व देवांना अक्षत देऊन जो अगोदर येईल त्याचं लग्न करू असं सांगता षडानन हंसावर बसून झरझर जाऊ लागले. गणपतीचं स्थूल शरीर, तेव्हा मूषक वाहन यामुळे अगोदर येण्याचं चिन्ह काही दिसेना. नंतर विश्वात्मा आदिनाथ शंकर यांच्यापुढे अक्षत ठेवली त्यांनी आणि ती सर्व जगताला पोचली असं सांगून <clears throat> Ganpati पार्वतीजवळ आले आणि पार्वतीनं मग गणपतीचं हे जे कृत्य होतं त्याला संमती दिली, असा तो उल्लेख आहे लग्न अक्षदांचा. पुन्हा एकदा बघूया. भक्त संकटी क्षणात येसी जासी लक्षदा, स्वामीच्या अधिसुरासी देसी लग्न अक्षदा. हर्षतो गमे उभे सहित नंदी वाहना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. बा तुझा कुठारधार विजयी विनायका, तोषली बहुत देवी मूळपीठ नायका. भार्गवासी दीधलीस शत्रुकूळ नाशना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. विजयी जरी असे मले तुझी कुठारची, माझी संकटे तरी निवारी मारी ठारची. चिंतिता सुरक्षसी नुपेक्षी भाविका जना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. विषयांकडे दशेंद्रिये बळेची हा किती, इकडे न येऊ देती ताप सांगू हा किती. लांडगे धरोनी जेवी नेती वत्स कानना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. या प्रसंगी येई केई घेई घेई वाकडे, त्राही त्राही पाही पाही माझिया जीवाकडे. या प्रमत्त षड्रुपुण्य मांडिली विटंबना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. भो कृपा घना आता दिनावरी कृपा करा, दावी पूर्ण मुखचंद्र या चकोर पाखरा. द्या सुखामृताची धार लेकरासी प्राशना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. तू उदार ज्ञान सिंधु दीनबंधु मोरया, याचकाची वंचना नका करू समोरया. राहिलो क्षुधीत दीन मी करीत याचना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. धर्मकामी आड येती विघ्नकार बंधना, वेष्टिती भुजंग जेविका सुगंध चंदना. पातकाभृती निरभ्रतू करी प्रभंजना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना.
सिद्धदेवता गुरु हि ज्ञानहीन पातक्या, बोलती तू दूर जाई जाई आत्मघातक्या. तीर्थ पर्वण्या नद्या हि गर्जती नना नना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. अवलोकिताची काय मत अगाध पापगा, शंकराचिया जटेत गुप्त झाली आपगा. बौद्ध अवतार तो धरुनी देव बोलेना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. चिंतिताचे देवस्तंभी कडकडो निपावती, दीदली परंतु त्या ध्रुवारडो निपावती. तारिती मला न कोणी या पदांबुजा विना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. उद्धरावयासी नाम कीर्तनी अभंगगा, शुद्ध भक्तीने प्रसन्न होय पांडुरंगगा. भक्तिप्राप्ती व्हावयासी ज्ञान कोणी घेईना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. देशी मुक्ती भुक्ती मुक्ती बुद्धी ज्ञान चांगले, बा मला म्हणून या तुझेची ध्यान लागले. तू गुणांबुधी तुझ्या समान देव अन्यना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. धर्म अर्थ काम मोक्ष पुरुषार्थ चारची, देतसा मला ही याची हाल चालवा प्रचारची. जोडितो नमोनी दोन्ही हात कीर्तिवर्धना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. अंकुशे वळूनी चित्त लावी आपुल्या पदा, फरशुने समूळ विघ्न तोडी मागल्या पदा. दे पहावया स्वरूप दिव्यज्ञान अंजना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. दुर्वांकुराची हिरवी जुडी शिरावर, हिरवीच शाल जोडी हिरवा पितांबर. हिरवाची कंठी पाचूची प्रकाशी भुवना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. अंगी चर्चिली उटी सुगंध गंध केशरी, वाढी ताटी पक्व अन्न अन्नपूर्णेश्वरी. सार प्रार्थना ही स्वस्थ चित्त सारी भोजना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना.
देशी प्रेम रंग चित्ती भक्त काम सारथी, सत्यप्रेम रंगी नित्य मी करीन आरती. लक्षवाती लावनी निरंजनी निरंजना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. ही जधी अखंड ध्यानी राहतील पावले, मी तधी म्हणेन आत्मसाक्ष मोक्ष पावले. बा कृपा करूनी पूर्ण पूरवी माझी वासना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. ऐक एक ही विनंती पूर्ण ज्ञानसागरा, या पदाक्षराची माळ जाई जुई मोगरा. विष्णुदास म्हणे नुपेक्षी रक्षी विघ्नभंजना, श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. श्रीगणाधीशा नमो नमोस्तु ते गजानना. यानंतर आपण पुढील काही पदं पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. कृपया आवडलं असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही हात जोडून विनंती. नमस्कार.